भोकरदन तालुक्यातील पारध जिल्हा परिषद शाळेला आलं तळ्याचं स्वरूप. भोकरदन तालुक्यातील पारध येथील जिल्हा परिषद शाळा येथे रात्री पाऊस पडल्यामुळे जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणामध्ये तळ्याचे स्वरूप आले. गावातील नाल्यातीलच पाणी शाळेत शिरलं. या तुंबलेल्या पाण्याला बाहेर जाण्यासाठी रस्ताच नाही, त्यामुळे शाळेच्या प्रांगणातच पाणी तुंबलेले आहे. या पाण्यामध्ये बेडूक असल्यामुळे त्यांचा डराव डराव आवाज सुरू आहे. मुलं वर्गाच्या खोलीत बसल्यानंतर पण आवाज सुरूच आहे आणि मुलांसाठी जे शालेय पोषण आहार ज्या खोलीत बनविले जाते त्या खोलीच्या वर 4 ते 5 पत्रे जीर्ण आहेत. पत्र्यांना 3 ते 4 फुटाचा तुकडा पडलेला आहे. रात्रीचा जो पाऊस आला त्या पावसामुळे त्या खोलीमध्ये सुद्धा पाणीच पाणी साचल्यामुळे खोलीत असलेला जे सामान आहे ते सर्व खराब झाले. आता तिथे विद्यार्थ्यांसाठी शालेय पोषण आहार बनविण्यात येणार, यामध्ये कुठेतरी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणं सुरू आहे. आता शासनाने CBSE नवीन अभ्यासक्रम सुरू केलाय, त्यामुळे जिल्हा परिषद शाळेमध्ये मुलांची संख्या वाढायला पाहिजे. पण अशी जर विद्यार्थ्यांची गैरसोय असेल तर कसे आपले पालक विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद शाळेत पाठवतील, याकडे ग्रामपंचायत शालेय समितीने लक्ष देणं गरजेचं आहे. बबलू तेलंगरे, तालुका उपाध्यक्ष, शिवसेना शिंदेगट, भोकरदन. रात्री पाऊस पडल्यामुळे जिल्हा परिषद शाळेला तळ्याचं स्वरूप आलं. गावातल्या नाल्यातूनच पाणीच पाणी शाळेत गेलाय, त्यामुळे गटार तुंबले. मागच्या वर्षी सुद्धा अशीच परिस्थिती होती. या गटारामध्ये साप निघाला, त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण तयार झालं होतं. हे पाणी साचल्यामुळे विद्यार्थ्यांना आजार उद्भवतील, याकडे ग्रामपंचायत व जिल्हा परिषद शाळेच्या शालेय समिती व यांनी तुंबलेल्या पाण्याची व्यवस्था करावी, अन्यथा शिवसेना शिंदे गटाच्या वतीने पाण्यात बसून आंदोलन करण्यात येईल. पवन लोखंडे, भाजपा युवा मोर्चा. शालेय पोषण आहार ज्या खोलीत खिचडी बनविली जाते त्या खोलीतील पूर्ण पत्रे जीर्ण झालेत. एक पत्रे 2-3 फूट तुटलेले आहे. रात्रीपासूनच पडल्यामुळे पूर्ण खोलीत पाणी साचले. आज त्याच खोलीत खिचडी बनविण्यात आली. जिल्हा परिषदेचे मुख्याध्यापक व शालेय समितीचे अध्यक्ष यांनी याकडे लक्ष द्यावे. न्यूज रिपोर्टर हरिबोराडे, ZEE India 24 Taas, Jalna.
जय महाराष्ट्र. मी शिवसेना तालुका उपाध्यक्ष बबलू तेलंगरे तथा ग्रामपंचायत सदस्य पारध. मी सतत 2021, 22, 23, 24 या 4-5 वर्षापासून आमची जी मानसिक मिटिंग असते ग्रामपंचायतची, त्या मिटिंगमध्ये वारंवार हा विषय जिल्हा परिषद शाळेतलं पाणी निघावं यासाठी सदैव प्रयत्न केला, पण त्याला आम्हाला अपयश आलं. अपयश आलं. अपयशात काय झालं, आम्हाला सांगता की बाबा जिल्हा परिषद शाळेला इतका निधी आहे, तितका निधी. आम्हाला त्या निधी संदर्भात काही घेणं देणं नाही, पण या मुलांचं इतकं धोकादायक जीवन जगू राहिले. या सापा संतुंफा इतकं डाबाड तुंबले, तलावाचं स्वरूप या शाळेला आलं. याचे मागचे व्हिडिओ पण आपल्यापाशी आहे. मी माननीय नामदार अर्जुनराव खोतकर साहेबांच्या माध्यमातून आत्ता 3-4 दिवस झाले शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांच्या कानावर हा विषय टाकलेला आहे, पण याच्याकडं स्थानिक स्वराज्य संस्था असेल, शाळा व्यवस्थापन समिती असेल, याच्याकडे वारंवार टाळाटाळीचं काम करतात. इथं गोरगरिबांचे विद्यार्थी आहे ना, आणि त्यांना असं वाटत असेल की आम्ही काही करू शकत नाही, तर मी स्वतः शिवसेना शिंदे गटाचा तालुका उपाध्यक्ष या नात्याने मार्गदर्शनाखाली, अर्जुनराव खोतकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथं पाण्यात बसून आंदोलन करणार आहे. याच्यात 8 दिवसाच्या आत न झाल्यास मी इथं स्वतः आंदोलन करेन.
जिल्हा परिषद प्रशाला पारध पारध येथे रात्रीला एक म्हणजे पावसाळ्यातला पहिलाच पाऊस झाला आणि पाऊस झाल्यानंतर जे या जिल्हा परिषद शाळेला जे एक आहे, हे एक तळ्यासारखं स्वरूप आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता सर्व मित्रांनो, हे जे जिल्हा परिषद शाळा आहे, आज कुठेतरी जिल्हा परिषद शाळा वाचवा हे अभियान चालू आहे आणि खरं तर मराठी शाळा टिकली पाहिजे ही सर्वांची भूमिका आहे. पण आपण बघतोय की जिल्हा परिषद शाळेमध्ये आज जे पाऊस पडल्यामुळं एवढा प्रकारची जी घाण झालेली आहे त्या अक्षरशः विद्यार्थ्यांना मुलांना येण्यासाठी पाण्यातून यावं लागत आहे. पहिलाच पाऊस पडला, रात्री पाऊस पडल्या पडल्या एवढ्या बेंडक्या झाल्या इथं की लेकरांचा आवाज कमी आणि बेंडक्यांचा आवाज जास्त झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागची जी रूम आहे, हे रूम आहे शालेय पोषण आहार, इथं मुलांसाठी खिचडी वगैरे बनवण्यात येते. या इकडं. काल रात्रीला जे पाऊस पडला, पाऊस पण अशा म्हणजे एकदम मीडियममध्ये पडला, असं काही जास्त जोरदार पाऊस नाही झाला, पण ह्या खोलीची अशी अवस्था झालेली आहे की पहा तुम्ही इथं जर समजा एवढी घाण झाली, पाणी पडला, इथं खिचडी शिजवायची, वरती पत्र फुटलेले आहे, पत्र पण असे फुटलेले आहे की जवळपास 3-4 फुटाचं एक पत्र फुटलेलं आहे आणि रात्रीचा पूर्ण पाऊस ह्याच रूममध्ये पडला. आणि आता इथे गॅस आहे, भांडे आहे, इथे भाजीपाला आहे, हे कपाट आहे, म्हणजे यांचे टाक्या वगैरे आहे. आता हे काय इथं खिचडी शिजवणार, हे करणार, कुठंतरी याच्यावर शासनाने किंवा यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. आता जी शाळेच्या अंतर्गत जी समिती स्थापन काम करते, शालेय व्यवस्थापन समिती, यांनी कुठे याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. जर पहिल्याच पावसात जर अशी कंडिशन होत असेल आणि असंच आता अशा ठिकाणी जर ही खिचडी शिजवण्यात येत असेल तर नक्कीच उद्या लहान लेकरांच्या जीवाच्या खेळण्यासारखा हा विषय आहे. त्यामुळं विनंती आहे की ह्या लवकरात लवकर हे पडलेला जो बोगदा आहे, 3-4 फुटाचा जो बोगदा पडलेला आहे, या पहिला हा पत्र आहे, कारण हे पूर्ण पत्र जे पूर्ण जीर्ण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता सगळे पत्र, प्रत्येक पत्रात म्हणजे वरूनच सगळं हे झालेलं आहे आणि पूर्ण पाणी तुंबलं, रात्रभर पाऊस पडला, जिथं जिरासारखं होतं तिथं पाणी जिरलं. त्यामुळं माझी कळकळीची विनंती आहे, जर आपल्याला मराठी शाळा ही जर टिकवायची असेल, मराठी अस्मिता जर टिकवायची असेल, तर सर्वात पहिले तुम्ही विद्यार्थ्यांना जे शिकवताय, जे खाऊ पिऊ घालताय, याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता बाहेर पण जे असं जे गटार तुंबलेले आहे, या गटारमध्ये तुम्ही इथं 5 मिनटं उभं राहू शकत नाही. या याच्यामध्ये सगळं पाणी तुंबलेलं आहे, याच्यात बेंडक्या ओरडू लागल्या, आता बेंडक्या घेऊ लागल्या, बाजूला कोंबड्या आहे, इकडं विद्यार्थी आहे. त्याच्यामुळं या प्रशासनाला विनंती आहे की यांनी लवकरात लवकर याचा कुठेतरी ह्या जे पाणी तुंबलेलं आहे हे पाणी कसं बाहेर काढता येईल. पाणी जर बाहेर काढलं तर कदाचित उद्या कुठलाही त्रास होणार नाही. जर हे पाणी साचून राहिलं तर उद्या याच्यावर मच्छर होतील, डेंग्यू मलेरियासारखे आजार कुठेतरी उद्भवतील. त्याच्यामुळं शालेय समिती असेल, जिल्हा परिषद शाळेचे अधिकारी असतील, वरचे व्हिडिओ वगैरे असतील, यांनी तात्काळ या पारधच्या जिल्हा परिषद शाळेला एकदा पहिले व्हिजिट द्यायची, भेट द्यायची आणि ही जी समस्या आहे ही समस्या पहिले कुठेतरी याच्यावर म्हणजे काम करून कुठेतरी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा, एवढीच कळकळीची विनंती आहे. नाही तर येणाऱ्या एक 15-20 दिवसात याच गटारीच्या शाळेत बसून मी उपोषण करणार आहे.
माझे नाव सरिता गजानन लोखंडे आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. काल पाणी पडला म्हणून तिथे एवढं गटार गटार झालेले आहे की त्यामध्ये इतक्या बेडक्या झालेल्या आहे, त्या ट्राव ट्राव करत आहे. आम्हाला अभ्यास करताना खूप त्रास होत आहे. आमच्या सरचा आवाज कमी आणि त्या बेडक्यांचा आवाज जास्त आहे, म्हणून आम्हाला अभ्यास करायला त्रास होत आहे. धन्यवाद.
नाव श्रद्धा प्रभाकर खोब्रागडे आहे. कालची आमच्या शाळेवर पाऊस पडला म्हणून खूप पाणी साचलं, कारण आमचा आवाज कमी पण बेंडक्यांचा आवाज जास्त. मागच्या वर्षी आमच्या शाळेवर साप पण निघाला पाण्यात. बेंडक्या पण खूप आहे, बेंडक्यांचा आवाज जास्त आहे, पण आम्हाला खूप आमचा जीव घाबरतो म्हणून आम्ही मागच्या वेळेस शाळेत नाही आलतो. धन्यवाद.
माझे नाव गायत्री विद्याधर लोखंडे आहे. मी इयत्ता सातवी शिकते. रात्री खूप पाऊस पडल्यामुळे आमच्या शाळेमध्ये खूप सारे पाणी तुंबले. त्याच्यामध्ये खूप साऱ्या बेंडक्या आहेत. त्यांच्या आवाजामुळे आम्हाला खूप त्रास होतो. त्यामुळे इथे खूप आम्हाला अभ्यास करायला पण त्रास होतो. म्हणून ते अधिकारी आहेत त्यांना सांगावे की हे पाणी काढून टाका. आणि येथे त्याच्यामध्ये साप पण आहेत, म्हणून आम्हाला त्राससुद्धा होतो आणि आजारसुद्धा होऊ शकतो.
हे देखो, हे तुम बघा, हे ग्रामपंचायत सदस्य सलीम पठाण आणि त्यांच्यासोबत हे त्याचे सहकारी, त्यांनी पाण्यातून साप, मरलेला साप त्यांच्या हातात आहे सध्या.
मेरा नाम शाहरुख पठान, मैं जिला परिषद के स्कूल के बाजू में रहता हूँ। और ये जो पानी तुम रहा है ये हर बारी का है, इस पर कोई प्रशासन कोई ख्याल नहीं दे रही। और हमारे बच्चे जो स्कूल में वो आज स्कूल नहीं आए सांपों की वजह से।
हा कोणीतरी इथे येऊन बाजूच्या लोकांनी हा साप मारला.
कल इस पानी में 3-4 सांप घूम रहे थे तो बच्चे डर के मारे स्कूल में आना बंद कर दिए।
हा अशा विषारी साप असून देखील शासनाचं दुर्लक्ष, स्थानिक स्वराज्य संस्थेचं दुर्लक्ष, याच्याकडे तुम्ही कोणत्या पद्धतीने बघता?
और ये जो पानी जो बाहर बस स्टैंड का जो पानी स्कूल में आ रहा है इसे प्रशासन कुछ ख्याल नहीं दे रही और इससे डेंगू मलेरिया होने का खतरा है।
द्यावा हा साप आहे, हा विषारी साप आहे, कोबरा आहे का कोणता आहे आता त्याची काही जात आम्हाला माहीत नाही, पण तरी हा साप विषारी साप आहे, तुम्ही बघू शकता.
इसलिए हम भी हमारे बच्चे स्कूल से निकाल रहे। और मैं खुद एक सांप पकड़ने वाला हूँ मैं. कल सांप पकड़ने आया था, लेकिन पानी ज़्यादा होने के कारण सांप कुछ हाथ लगा नहीं और ये पानी, बस स्टैंड का पानी जो बाहर से अंदर आ रहा है, तो ये प्रशासन ने इस पर ख्याल देना चाहिए.
माझं नाव समाधान हरिभाऊ बोडके. माझी मुलगी 5 वर्षापासून या शाळेत, जिल्हा परिषद शाळेत आहे. 3 वेळेस मी या शाळेच्या पटांगणात असंच शेततळं बघितलं. शेततळ्यात सर्प, मागच्या वेळेस सर्पाचा बी व्हिडिओ काढला होता. शालेय समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि आपले शाळेचे अधिकारी लोक याच्याकडे दुर्लक्ष करू लागले आणि हे बस स्टँडवरचं पाणी आणि गल्लीचं बोळीचं पाणी इकडून शाळेच्या पटांगणात येऊ लागलं इकडं. तर याच्यावर शासनाचं लय दुर्लक्ष होऊ लागलं. याच्यामुळं डेंग्यू, मलेरिया आणि सर्पाच्यामुळं रिकामं काही आमच्या मुलाला काही झालं तर याचं जबाबदार शासन राहील.
मी विनोद उत्तमराव लोखंडे, शालेय समितीचे अध्यक्ष. माझी नुकतीच थोड्या दिवसापूर्वी तर अध्यक्षपदी निवड झाली आणि ह्या शाळेत माझी मुलगी 5 वर्षापासून आहे, 6 वर्षापासून आहे. तर 2 दिवसापूर्वी झालेल्या या पावसामुळं इथं जे शाळेच्या क्रीडांगणामध्ये जे गटार तुंबलं, ह्या गटारीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मला गावातील ग्रामपंचायत तथा काही पुढारी कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते यांनी मदत करावी की हा पाणी प्रश्न माझ्याकडून सुटावा, यांच्याकडून बी सुटावा किंवा माझ्याकडून सुटावा. जे येणारं बस स्टॉपपासून इकडे येणारं जे पाणी आहे, ह्या पाण्याची जर शाळेच्या गेटच्या बाहेरून जर यांनी विल्हेवाट लावली तर शाळेच्या ग्राउंडमध्ये हे पाणी एवढं साचणार नाही. तर माझी अशी मागणी आहे की जे बाहेरून येणारं, जे शाळेच्या ग्राउंडमध्ये येणारं पाणी आहे, ह्या पाण्यासाठी ग्रामपंचायत तथा बाकी नेते लोक, पुढारी लोक यांनी ह्या पाण्याचा तिथून गेटच्या बाहेरून विल्हेवाट लावून देणे, जेणेकरून जे बाहेरील पाणी येणार आहे ते मधामध्ये येणार नाही ग्राउंडमध्ये आणि आमच्या विद्यार्थ्याला त्रास होणार नाही. आता जिल्हा परिषद शाळेसाठी CBSE pattern लागू झाल्यामुळे बरेचसे नागरिक, सुशिक्षित लोक किंवा न शिकलेले लोक यांनीसुद्धा जिल्हा परिषद शाळेसाठी ॲडमिशन घेतले, आपल्या पाल्याचे ॲडमिशन घेतले. त्यांच्या मुलाच्या जीवित्वाला धोका होऊ नये अशी माझी कळकळीची विनंती राहील की बुवा बाकी लोकांनी ह्या पाण्यासाठी मला न झाल्यास, ह्या पाण्याचा प्रश्न न लागल्यास मी स्वतः शाळेचा अध्यक्ष म्हणून मी उपोषणाला बसन. ह्या प्रश्न मार्गी लावणं हा प्रशासनाने याच्याकडं लक्ष करावे व मार्गी लावून द्यावे.